हाय गाईज, ही आहे बरगीची भाजी. बा नीट बघा, तिला छोटे छोटे पिवळ्या कलरचे फुलं आहे. ही बघा, ही शेताच्या कडाला पडेल रानामध्ये उगती ही भाजी. बघा नीट बघा. तर आता आपण ही सगळी उपटून घेऊ. अशा प्रकारे तर आपली ही बा झाली आपली बरगीची भाजी उपटून. तर चला तुम्हाला मी सांगते पुढं काय करायचं ते. अशा प्रकारे ते आपण छोटे छोटे तिचे बारीक बारीक पानं, तिचे फुलं सगळे खुडून घेतले आहे. आता ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आता त्याच्यात पाणी धुवून घेऊ ते पाण्याने स्वच्छ. अशा प्रकारे ही भाजी आता धुवून घेतली आहे. आता दोन बा दोन बारीक कांदे कापू आपण, छोटे छोटे एकदम बारीक बारीक याच्यात चिरायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घेतला आहे कांदा आणि दोन बा दोन हिरव्या मिरच्या पण कापून घेतल्या. चला तर आपण आता करू भाजीची तयारी. सगळ्यात आधी गॅस पेटून पाते, तुम्ही तिकडे त्या भांड्याला तुम्ही काय म्हणते ते तुम्ही सांगा. आम्ही इकडे लंगडी म्हणतो. लंगडी तापत ठेवली आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकू. तेल टाकू. आता कांदा तेल तापू, तेल तापलं आहे बघा. आता आपण त्याच्यात कांदा टाकू. कांदा थोडा परतून घेऊ आपण. आता टाकू हिरव्या मिरच्या त्याच्यात, ते आपण हलवून घेऊ. ते आपण थोड्याशा परतून घेऊ आपण कांद्याबरोबरच. आता टाकू भाजी. ही बरगेची भाजी आहे. आता याच्यात टाकू चवीनुसार मीठ आणि ते मिक्स करून घेऊ. ही भाजी वाफून घ्यायची. आता आपण तिच्यावर ठेवू झाकण.
चला तर झाकण काढून बघू बरं भाजी वाफली का नाही बघू. वाफली आहे, अजून एक मिनिटासाठी वाफून देऊ आपण अजून. तिने पाणी सोडले ना भाजी. आणि हा ही भाजी ना भेंडीच्या भाजी आणि चिकट चिकट होती, चिकट चिकट खायला पण थोडी चिकटच लागते ही भाजी. अजून थोडंसं वाफू कारण तिने पाणी सोडले त्या भाजीने. थोडं वेळ परत आपण झाकण ठेवून वाफून घेऊ. चला उच चला उचकून बघू आता भाजी आपली झाली की नाही. झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. अशा पद्धतीने आपली ही भरगीची भाजी तयार झाली आहे. हे बघा, तुम्ही बघून घ्या. ही भेंडीच्या भाजीसारखी चिकट चिकट लाग चिकट चिकट असते फक्त भाजी, खायला पण एकदम चविष्ट लागते. अशा प्रकारे थाट तयार झाली आहे. तर मी खाऊन बघते कशी झाली म्हणून सांगते तुम्हाला. एकच नंबर भाजी झाली, तुम्ही पण करून बघा कधी.